हे बघा मित्रांनो, मस्त की आता सकाळी जाऊन आम्ही ताजी ती मच्छी आणली मार्केटमध्ये जाऊन. बघा इथे मुशी आणि याच्यात कोलबी आहे, तुम्हाला खोलून दाखवतो.
थांब ना, मी हा हा
हे बघा मस्त मोठे मोठे मुशी आहेत, सकाळीच आणलेले बघा. हे बघा मस्त अशी मोठी आहे आणि त्याच्यातसुद्धा आहे. आज मस्त 31 सुद्धा आहे आणि मस्त की आम्ही मुशी मच्छी आणले आज. मोठे मोठे मस्तपैकी. आता याची भाजी आणि मस्तपैकी फ्राय करणार आहोत आम्ही. याच्यात काय
थांब ना, मी बघ ना मस्त मोठा मावरा काढतो त्याच्यासाठी.
अजून आणलेले मित्रांनो, त्यामध्ये पण मच्छी आहे.
ये ना.
हे बघा, मस्त की कोलबी आणली मोठी मोठी. हे बघा, मस्त ताजी आहे.
वाव, ये मासा.
हां, एक नंबर.
आमचे पण अनुबात अशी
हा मित्र, काय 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 टोकेरी
टोक मच्छी.
टोन मासे, टोल टोल मासे.
टोक मच्छी टोल मासा. बघू शकता मित्रांनो किती मोठा आणला आहे. सकाळी जाऊन मार्केटमधून आणला आता आम्ही मार्केटमधून.
आता मित्रांनो बघा बांगड्या आणल्या.
याच्यात काय हे बघा, याच्यात बांगडे आहेत. हा 30 मध्ये बघा शकतो मी काय काय व्हरायटी आहे. इथे बांगडे आहेत, कोलबी आहेत, परत ही टोकेरी आहे, इथे मुसी आहेत, अजून काहीतरी आहे त्यामध्ये बघूया.
बघा मित्रांनो मादेली आणल्यात मस्त.
बघा, याच्यात मांदेली सुद्धा आहे. हे बघा मस्त ताजी ताजी मांदेली आहे बघा. मिक्स मावरा आहे पूर्ण, बघू शकता.
बघा याला बोलतात टोप मच्छी. हे बघा मादेली,
बांगडा आहे, टोक मच्छी आहे.
बांगडा.
आज याची आपण रेसिपी होणार मस्त की आज 31ची फुल party होणार आहे मित्रांनो.
हे बघा
बघा मस्त की मुशी आहे बघा.
मुशी.
31साठी मस्त की आम्ही आणलेलं. आता मस्त की साफ वगैरे करून बनवायला घेणार आहोत.
हे बघा कोलंबी.
कोलबी आहे, हे बघा मस्त आहे, मोठी मोठी मांदेली सुद्धा आहे, ताजी आहे. आता याला मस्त की साफ करून घेऊया आणि मस्त की रेसिपीला चालू करूया.
ना कोसळीचे एकाच घ्या तुझ्या.
बघा मित्रांनो मस्त की आता टोकेरी मच्छी साफ करतो आम्ही.
आपला बी कलर द्यावे.
मावशी साफ करते, ताई कोलबी साफ करते.
वड्या.
ते मस्त की मुशी आहे ते बघा, वरती वगैरे बांगडे. आता मस्त की साफ करून घेऊया आपण.
हा बाई, बघ रे, हिने पण
म्हातारीचाच असला पाहिजे.
इथे मस्त की मुशीचा रस्सा बनवतोय, काही रस्सा बनवतोय आता मस्त की. तेव्हा मुशी वगैरे साफ करून घेतलेलं आहे. इथे मांदेली सुद्धा आपण फ्राय करायला ठेवलं आहे. मांदेली आहे, कोलबी आहे, हे आपण फ्राय करायला ठेवलं आहे. आणि आपण आता याचा रस्सा बनवणार आहोत. त्यासाठी आपण मस्त की आता वाटून टाकलेलं आहे, मस्त की असं वाटून टाकलेलं आहे. मस्त की मसाला टाकून आपण लाल तिखट मसाला आहे. आता हळद टाकतो थोडीशी आपण, मस्त की मसाला टाकून आला. आणि आता हे आपण आहे ना चुलीवरती मित्रांनो आपण मस्त की फ्राय करणार आहोत. मांदेली आणि कोलबी आहेत, म्हणजे आपण आता मस्त की चुलीवरती फ्राय करू. आणि इथे आपण तोपर्यंत रस्सा आपण बनवायला ठेवूया मुशी आणि कोलबीचा. मित्रांनो आपलं मस्त की वाटण तयार झालं, त्यामध्ये आपण मुशी टाकले.
आता चिंचाचा पाणी.
आता मस्त की चिंचेचा पाणी टाकला. तुम्ही कोकमचा पाणी सुद्धा टाकू शकता त्याच्यामध्ये, आम्ही चिंचेचं पाणी टाकू त्याच्यामध्ये. आता मस्त की शिजायला ठेवूया आपण. मित्रांनो आता मस्त की आपण आहे ना मुशी आणि बांगडा वगैरे फ्राय करून घेणार आहोत. तर तुम्हाला दाखवतो. इथे मस्त की मुशी आम्ही मस्त की कापून वगैरे 2 वाजता मग घेतले. आणि इथे बांगडासुद्धा आहे. तर आता लिंबू पिळणार आहे आपण त्यामध्ये. तर मस्त की मीठ टाकून घेऊया आपण. आणि इथे मस्त की हिरव्या मिरचीची आपण चटणी करून घेतली.
मिरची पावडर आणि हळद टाकून गरम मसाला पण टाकून घेतलेला आहे मस्त की. आता काढून घेणार आहे. आता मस्त की मित्रांनो, आता तवा आपला गरम झाला, तेलसुद्धा टाकून घेतला. आता आपण मुशी टाकणार आहोत त्यामध्ये आपण. मस्त की तेल मित्रांनो गरम झालं आपलं. आता हे जे सर्व आहेत तुकडे आपण ते टाकून घेणार आहोत इथे तेलामध्ये फ्राय करण्यासाठी. नंतर आपण इथे बांगड्याचे आपण कट करून घेतले बघा मस्त की. त्याला मीठ मसाला लावून आणि मिरची पण आपण फ्राय करून घेणार त्याला आपण. आणि खाली ते मांदेले आहेत, हे बघा, ते मांदेले सुद्धा आपण फ्राय करून घेणार आहोत. आपण आधी मुशी फ्राय करून घेऊ. हे बघा, मस्त की तेल गरम झालं आपलं. नॉर्मल ते तेल टाकून घ्या आपण साईड. आता आपण मस्त की बांगड्याला मीठ मसाला लावून घेऊया. मीठ टाकून घेतलेलं आहे. आता मसाला हळद वगैरे गरम मसाला टाकून घेऊया आणि मस्त की त्याला लावून घेऊया. हे बघा, एक लिंबू पण मस्त की पिळला आपण. इथे आपण चटणी बनवली ती पण सुद्धा याच्यात टाकणार आहोत आपण, हिरवी चटणी. बघा ते आपले मुशीसुद्धा होत आहे. आणि इथे आपण मस्त गेला मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आपण थोडा वेळ. त्यासाठी आपण मीठ मसाला वगैरे लावून घेऊया. हळद घेतली आहे.
मित्रांनो, जे आपण जी टोकेरी मच्छी बनवली बघितली, त्याची आपण मस्त की भाजी बनवली आहे बघा. मस्त की असं भाजी बनवली आपण, तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, मस्त की असं झणझणीत रस्सा केला आदिवासी पद्धतीमध्ये. हे बघा, टोकेऱ्या मच्छीचा बघा, मस्त की झालेलं आहे. आणि इथे आपले मुशीची भाजीसुद्धा झालेली आहे बघा, मस्त की इथे मुशीची भाजीसुद्धा आपण केलेली आहे. बघा मित्रांनो, मस्त की आपण बांगड्याला मीठ मसाला वगैरे लावून घेतलेला आहे. आता तेल पण गरम झालं, आता आपण त्यात टाकणार आहोत. आणि ते आपली मुशी वगैरे फ्राय करून झाले बघू शकता मस्त की. आता बांगडा टाकूया आपण फ्राय करण्यासाठी. आणि बांगडा झाल्यानंतर आपण मांजरीसुद्धा टाकणार आहोत. याला पण मीठ मसाला लावून आपण फ्राय करून घेणार आहोत मस्त की. आता मांजरीला आपण मीठ मसाला लावून घेऊया.
घे एक एक तुकडा घ्या खायला.
याच्यापेक्षा मित्रांनो आपलं मस्त की बांगडा फ्राय झाल्यात आणि ते मुशीसुद्धा आता आपण मांदेली फ्राय करायला ठेवणार आहोत आता. चला तर आता तेल आता कढईमध्ये तव्यावरती तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता मांदेली पण फ्राय करूया. आता आपली पूर्णपणे सर्व मच्छी वगैरे आता फ्राय करून होतील. नंतर आपण संध्याकाळी डायरेक्ट भेटूया, रात्री डायरेक्ट नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला आता आपण मस्त की मांदेली फ्राय करून घेऊया.